पाटलांचं उपोषण सुरू झालेलं आहे आणि तिथून ते बोलतायत, थेट जाऊयात.
सर, खरंच प्रजेला न्यायाकडे न्यायचं असेल तर गोरगरीब फक्त आरक्षणाचा न्याय मागते, तुमचे मुंडके कापून नाही मागत. तुम्हाला बाजूला लुटून दुसरं काय घ्यायचं नाही म्हणत, तुमचा बळी नाही मागत. एक साधं फक्त स्वतःच्या लेकराच्या हक्कासाठी, न्यायासाठी एक साधं आरक्षण मागते. आरक्षण जनता फक्त आरक्षण, न्याय न्याय, फक्त न्याय मागते. तुमचे मुंडके तोडून नाही मागत. तरी दिलं जात नसेल तर या पवित्र लोकशाहीची थट्टा आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी गोरगरिबांचे लेकरांचे मुर्दे पाडून घेत असतील, पण त्यांना न्याय देणार नसतील तर यांच्यात सत्तेवरती लोक थुकतील उद्या. आणि होऊ दे आता, दूध का दूध पाणी का पाणी, कळू दे मराठ्यांनाही कळू दे, राज्यातल्या जनतेलाही कळू दे. लाडक्या बहिणीला तर कळालं, लाडक्या बहिणीला तर कळालं. बहिणीसुद्धा भेद केला जातो, मोठी आणि लहान. चित्र उघडं झालं. मी त्याही वेळेस बोलत होतो, आजही बोलतो. ज्या अर्थी लाडक्या बहिणीला तुम्ही नियम लावले त्या अर्थी बहिणी द्वेष नसायला पाहिजे. ती श्रीमंत बहीण असो किंवा गरीब असो, बहीण बहीण असते. बहिणीच्या मायेत दुरावा नाही करायला पाहिजे ना. दोन गटात बहिणीला तुम्ही कसं तोलू शकता? श्रीमंत बहीण आणि गरीब बहीण. बहीण गरीब असली श्रीमंत असली तरी माया ही बहिणीचीच असते. ती मायात कमीपणा नाही करत, कंजूशी नाही करत, तुमच्यासारखे कचरोमानाची नाही आहे ती, आपल्या बुद्धीची नाही आहे. बहीण बहीण आहे. मोठी श्रीमंत बहीण असली तरी भावाला तीच माया लावती आणि गरीब बहीण असली तरी तीच माया लावती. तुला मोठं होऊस तर, तुला तुरा लागूस तर, तुला टिळा लागूस तर सगळ्या बहिणी लागत होत्या. आणि हीच प्रजा बघती. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी 26 जानेवारीच्या दिवशी एका बहिणीला वेगळा नाही आणि एका बहिणीला वेगळा नाही. निवडून येताना, मतं घेताना मोठ्या बहिणीला सुद्धा द्यावा वाटले पैसे. आणि आता बहिणीत भेद, आता बहिणीकडून वापस घ्यायची तयारी सुरू झाली. किती नीच पातळीची आहेत रे तुम्ही. बहीण म्हणल्यावर बहीण, तिच्यात श्रीमंती आणि गरिबी कशाला तोलता? तसंच तुमच्या हातात या जनतेनं लढून राज्य दिलं, राष्ट्र दिलं, हे देश दिला. तिथं सुद्धा आरक्षणासाठी भेद चालू आहे राव. तर आरक्षण दिलं जात नाही, फक्त आरक्षण सुविधा आहे ती गोरगरिबांच्या लेकराची.
तेच मला उघडं पाडायचं आता. जसं हे लाडक्या बहिणीत उघडे पडले, मला याच्यात उघडं पाडायचं आहे. सरकारमधल्या कोणत्या मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्याला मराठ्यांविषयी किती द्वेष भावना त्याच्यात ठासून भरली, मराठ्यांविषयी त्याच्या मनात आतून चेहऱ्यात हसून दाखवतो मी तुमच्या कोणी, मला लय मराठ्यावर माया आहे, पण आत पोटात विष भरलंय त्याच्यात मराठ्यांच्या लेकरांविषयी, जातीविषयी द्वेष, आकश, सूड भावना अशी ठासून भरली.